शाळेची धोरणं काय आहे हे मी नाही सांगत, पण माझी मुलं त्या शाळेत शिकत आहेत. माझी दोन मुलं आहेत. माझी मोठी मुलगी नववीला आहे, मुलगा माझा सातवीला आहे. आणि आम्ही डोनेशन त्यांना दिलेलं आहे, दोन्ही मुलांचं डोनेशन आम्ही केलेलं आहे. माझी मुलं इयत्ता पहिलीपासून ते दहावीपर्यंत ह्या शाळेत शिकणार आहेत. आम्ही काही कोणी कोणतेच पालक अशी मधून आम्ही मुलांना काढलेलं नाही. माझ्या निदर्शनास दोन चुकीच्या गोष्टी आल्या. एक तर माझी मुलगी सातवीतून जेव्हा आठवीत गेली तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की पहिली टर्मची फी भरली नाही गेली तर आम्ही मुलांना शाळेत बसू देणार नाही, जी मला गोष्ट चुकीची वाटली. कारण की आमची मुलं आम्ही टाकली आहेत ती इयत्ता पहिलीपासून ते दहावीपर्यंत शिकण्यासाठी टाकलेली आहेत. आम्ही शाळेचे जे काही फीज आहे, जे काही टर्म्स कंडिशन आहेत, जे आम्ही वारंवार करत आलेलो आहोत. हा थोडासा काही पालकांना डिले होतो, काही पर्सनल इश्यूज असतात म्हणून, पण त्याच्यासाठी आम्ही मुलांना बसून देणार नाही हा जो शाळेचा रिप्लाय आहे तो मला आवडलेला नाही. दुसरी गोष्ट, माझी मुलगी आता नववीला आहे. तिची फर्स्ट या सेकंड टर्मची फी राहिली होती. जास्त पाठची गोष्ट नाही, ही आत्ताचीच आहे. तिची फी भरली न गेल्यामुळे तिचे सेकंड चाचणीची मला पेपर दाखवले गेले नाही. तर मला ही सुद्धा खंत आहे की आम्ही फी देत असताना सुद्धा जर आमच्या मुलांच्या शिक्षणाचे जर पेपर आम्हाला बघायला भेटत नसेल तर ह्याच्यापेक्षा वाईट माझ्यासाठी काय असेल? आणि ह्याच्यानंतर जे चालू आहे की ही फॅसिलिटी, ती फॅसिलिटी किंवा आम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचे आहे, ठीक आहे, आम्ही सगळं करू इच्छित आहोत. आमची इतकीच मागणी आहे की शाळेने आम्हाला सहकार्य करावं आणि आम्हाला जितकी फी परवडते आहे त्याला मान्यता द्यावी, अशी आमच्या सर्व पालकांकडून मी विनंती करत आहे.
श्री मावळी मंडळ हायस्कूलचे आम्ही सगळे पालक आज इथे शिक्षणाधिकाऱ्यांना पत्र देण्यासाठी आलो आहोत. विषय असा आहे की डिजिटल बोर्डसाठी शाळेने आमच्याकडे फीची मागणी केली आहे. ती आम्ही रेग्युलर फी भरतो, त्याच्या व्यतिरिक्त ही वेगळी फॅसिलिटी फी म्हणून आम्हाला सांगितलेली आहे. तिची फी पहिल्या इयत्तेला 10,000पासून त्यांनी अमाऊंट सांगितली, त्यानंतर दहावीपर्यंत वेगवेगळ्या अमाऊंट ठरवून दिल्या आहेत. परंतु पालकांना या फीज भरणे अशक्य आहे, कारण सगळ्याच पालकांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही. सगळेच सर्वसामान्य कुटुंबातले पालक आहेत. तर या फी विरोधात आम्ही अनेकदा शाळेशी चर्चा केली, शाळेच्या CEO Narendra Pathak यांच्याशी चर्चा केली. त्यांनी अनेकदा आम्हाला डावललं, अनेकदा आम्हाला हवं तसं सहकार्य केलं नाही. त्यामुळे आज आमच्यावरती ही वेळ आली. आम्ही आज शिक्षणाधिकाऱ्यांना हे पत्र देणार आहोत की आम्हाला जमेल तेवढीच, ज्या पालकांना ज्या अपेक्षित आहे त्याप्रमाणे शाळेने फी ठरवावी, त्यानुसारच आम्ही तेवढीच फी जमा करू, अन्यथा आणि 2 दिवसापूर्वी शाळेत ओपन डे झाला तेव्हा शिक्षकांनी पालकांना असं सांगितलं की तुम्ही ही 1 मेच्या रिझल्टच्या दिवशी त्यानंतर तुम्ही जर फी जमा केली नाही तर आम्ही शाळेचा पुढच्या वर्षाचं मुलांचं ॲडमिशन करणार नाही. यामुळे सगळेच पालक अस्वस्थ झालेले आहेत. म्हणून आज आमच्यावरती ही वेळ येऊन ठेपली आहे. आज आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांना हे पत्र देऊन शाळेतून काही त्यांच्यावरती कारवाई केली जाते किंवा आमच्यासाठी काय सहकार्य केले जात आहे ही पुढची भूमिका आमची ठरणार आहे.
उद्या शिक्षण मंत्री ठाण्यात आहेत, त्यांची भेट घेणार आहेत का?
हो, त्यासाठी आम्ही सर्व पालक शाळेमध्ये जाणार आहोत. शिक्षण मंत्र्यांनाही आम्ही निवेदन देणार आहोत.
आता आमच्या शाळेमध्ये फॅसिलिटी फीसाठी भरण्यासाठी आम्ही या सगळ्या पालकांना जबरदस्ती करत आहेत. काही लोकांनी फॅसिलिटी फी भरली, त्यांना ही पावती देण्यात आली, साधी पावती देण्यात आलेली आहे, जी किराणा मालाच्या दुकानातली असते त्या प्रकारची पावती देण्यात आलेली आहे. त्याच्यावर स्टॅम्प नाही, शिक्का नाही, का कोणाची सही नाही आणि संस्थेचं पण नाव नाही. ह्या कुठल्या प्रकारे जमा पैसे करतात? ट्रस्ट आहे नाही, मग ट्रस्टीचा तरी स्टॅम्प पाहिजे ना त्याच्यावर. तुम्ही हा आवाक्याच्या बाहेर पैसा मागता आमच्याकडे, मग तुम्ही कुठल्या पद्धतीने आमच्याकडनं जमा करताय? हा तुमच्या खिशात भरण्यात जमा करताय का शाळेत जमा करताय? हे तेवढं आम्हाला निवेदन द्यायचं आहे, त्यासाठी आम्ही इथे सगळे जमा झालेलो आहे.
म्हणजे शाळा पालकांची फसवणूक करते असा आरोप आहे का?
हो, 100% ही पालकांची फसवणूक करण्यात येते.
फॅसिलिटी वगैरे फी घेताय तर त्याला तुम्ही पावती रितसर द्या ना शाळेच्या नावाने किंवा ट्रस्टच्या नावाने. तुम्ही कॅश म्हणून तरी पावती का देता तुम्ही? म्हणजे शुद्ध काळा पैसा जमा करता पालकांकडे विद्यार्थ्यांच्या नावाखाली. लोकांचा पालकांचा विरोध नाहीये, शाळा सुधारणा झाली पाहिजे, पालकांचा विरोध नाही, पण तुम्ही कुठल्या पद्धतीने करताय विरोध? म्हणजे कुठल्या पद्धतीने विकास करता तुम्ही? हा पावती कुठल्या पद्धतीने पावती तुम्ही दिले? त्याला शाळेचं नाव नाही, स्टॅम्प तर शाळेत स्टॅम्प नाही, त्याच्यावर ट्रस्टचं नाव नाही, काही नाही, साधी पावती एक सही मारून दिलेली आहे. हा चुकीचा कारभार आहे शाळेचा आणि शाळेने जबरदस्ती चालवली ही. शाळेचा भोंगळ कारभार बंद झाला पाहिजे, जबरदस्ती केली नाही पाहिजे शाळेने. पालकांना विश्वास, तुम्हाला गोष्टी करा, पालकांना विश्वास देऊन करा, चुकीच्या गोष्टी करू नका.